मराठी शिकण्याच्या आधी सर्वात प्रथम मराठी मुळाक्षरं समजून घेणं गरजेचं आहे, कारण हेच मुळाक्षरं कमीत कमी प्रत्येक ठिकाणी येत असतात. त्यामुळं मुळाक्षरांची ओळख करण्यासाठी तुम्हाला चित्र वाचायचं आहे आणि त्या चित्राचा पहिलं जे आहे अक्षर ते वाचायचं आहे. पहिलं आहे अननस, तर अ. दुसरं आहे आवळा, तर आ. इमारत ई. इडलिंबू ई. उशी उ. ऊस उ. ऋषी ऋ. एडका ए. ऐरण ए. ओढा ओ. औषध औ. अंगठी अम. प्रातःकाल आहा. बॅट ॲ. रॉकेट ऑ. आणि व्यंजनं बघा. पहिला आहे कमळचा क, पहिला अक्षर. दुसरा आहे खडू ख. गवत ग. घर घ. चटई च. छत्री छ. जहाज ज. झगा झ. टरबूज ट. ठसा ठ. डफ ड. ढग ढ. बाण ण. तबला त. थवा थ. दप्तर द. धरण ध. नथ न. पणती प. फणस फ. बगळा ब. भटजी भ. मक्का म. यज्ञ य. रत्न र. लगोरी ल. वड व. शहाळे श. षटकोन क्ष. सरडा स. हत्ती ह. गूळ ळ. क्षत्रिय क्ष. ज्ञानेश्वर ज्ञ. बघा, हा व्हिडिओ लहान मुलांना कंटिन्यू दाखवा, जेणेकरून 2.5 मिनटं तुम्ही मुलांना शिकवू शकता आणि मुलांचे देखील मुळाक्षर पाठ होऊ शकते.